शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत सिन्नर, जिल्हा Nashik अ, येथील कर्तृत्व अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांच्या ऑफिसला. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी एक्झॉटिक व्हेजिटेबल्स च्या अ, मूल्यासाठी कसं अ, कसा त्यांचा व्यवसाय उभा केला आहे आणि त्यांनी अ, हा बिझनेस का निवडला, तर जाणून घेऊया अ, कर्तृत्व फार्मर प्रोड्युसर कंपनीबद्दल. नमस्कार सुनील सर.
नमस्कार.
अ, तुम्ही सुरुवातीला आम्हाला तुमचं थोडं बॅकग्राऊंड आणि कंपनीची स्थापना कधी झाली आणि कंपनीचं प्रोफाईल काय ते सांगा थोडं.
माझं नाव सुनील शिवाजी खैरनार. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन सतरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी कर्तृत्व ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी या नावाने कंपनी रजिस्टर केली. कंपनी रजिस्टर केल्यानंतर आमच्याकडे परदेशी भाज्यांची लागवड आम्ही आधी एक दोन वर्षापूर्वी करत होतो. त्यानंतर मग तो सगळा जो माल तयार होत होता तो माल आम्ही इथल्या व्यापाऱ्यांना न देता बाहेर मोठमोठाले शहर आहे, उदाहरणार्थ गुजरात, हैदराबाद, पुणे, मुंबई अशा शहरांमध्ये आम्ही तो माल पाठवण्यास सुरुवात केली. कंपनीच्या नावाने गेला पूर्ण माल. समोरच्या व्यापाऱ्यांकडून आम्ही रीतसर बिल घेतो. बिल घेतल्यानंतर त्यांच्याकडं कडनं आम्ही ऑनलाईन पेमेंट घेतो. आलेलं पेमेंट हे डायरेक्ट कंपनीच्या अकाउंटवरती येतं. कंपनीच्या अकाउंटवरती पेमेंट आल्यानंतर जे कंपनीचे सभासद आहे त्या कंपनीच्या सभासदांना आम्ही ऑनलाईन पद्धतीनं ते त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर म्हणजे एक दोन चार दिवसातच ते पेमेंट त्यांना वर्ग करून देतो त्यांच्या मालाचं. आणि याच्यामध्ये आमचा एक फायदा झाला. कंपनी रजिस्टर करायच्या आधी आम्ही इथल्या व्यापाऱ्यांना माल द्यायचो, तर तो माल इथल्या व्यापाऱ्यांना दिल्यानंतर जर पुढं सम पुढं जर समजा शंभर रुपये बाजार असले तर इथले व्यापारी ऐंशी नव्वद रुपयांनी आमचा माल खरेदी करायचे. मग तो माल ऐंशी नव्वद रुपयांनी खरेदी केल्यानंतर आमचा तिथं दहा ते वीस रुपये पर किलोला तो लॉस व्हायचा. आणि आता सगळ्यांनी एकत्रित येऊन ते काम केल्यामुळं शेतकऱ्यांना डायरेक्ट पुढचे रेट भेटतात. त्यातून आम्ही कंपनीला थोडा एक दोन रुपये आम्ही इन्कम ठेवतो, नफा ठेवतो. मग त्यामध्ये कंपनीचा जो खर्च आहे तो चालतो आणि शेतकऱ्यांनाही बी चांगले बाजारभाव मिळतात. आणि त्यामध्ये हे काम सुरुवात केल्यानंतर अडचणी येत राहिल्या. त्या अडचणींवर मात करीत करीत पुढं आम्ही चालू आहे आमचा प्रवास.
आणि एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये मग तुम्ही अ, याच्यात काही सीझन असतो की अ, बारा ही महिने आपला व्यवसाय चालतो आणि कुठल्या कुठल्या एक्झॉटिक व्हेजिटेबल्स मध्ये तुम्ही काम करताय किंवा कुठल्या एक्झॉटिक व्हेजिटेबल्सला डिमांड आहे जास्त?
सध्या तर आम्ही brocolli, iceberg यामध्ये काम करतोय. त्यानंतर रेड कॅबेज पण आहे आणि चायना कॅबेज, ही चार आयटम तर आपल्याकडे कंटिन्यू आहे.
आणि आजूबाजूला काही शेतकऱ्यांकडं रेड yellow capsicum पण आहे, ते जरी त्यांनी दिलं तर ते बी आपण पुढं त्याचं परचेस विक्री करतो आपण. आणि सध्या सीजनेबल तसं काही नाही, आम्ही वर्षभर पिकवतो आणि वर्षभर देतो हा माल.
आणि अ, याची बाजारपेठ जी आहे तर ती तुम्ही अ, खरेदीदार कसे शोधले आणि त्याच्यात तुम्हाला चॅलेंजेस काय आले? म्हणजे जर आपले इतर जे व्ह्युअर्स आहेत त्यात जर कुठले एफ पी ओ असतील, एफ पी ओ संचालक असतील, त्यांना जर एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये जर त्यांना काही करायचं तर मग त्यांनी मार्केट लिंकेजेस कसे एस्टॅब्लिश करावे किंवा खरेदीदार कसे शोधावे याबद्दल तुम्ही काय सांगणार?
अं, जे समजा मोठमोठाले मॉल आहे बाहेर, अं, मोठाले शहरांमध्ये, त्या मॉलला पण हा माल पाहिजे असतो. मोठमोठाले हॉटेल आहे, पंचतारांकित हॉटेल, त्यांना बी माल पाहिजे असतो. तर प्रत्येक शहरात जाऊन तिथं शोधायचं, अशा पद्धतीनं आम्ही शोधलो. आणि माल पाठवायचं जर झालं तर ट्रान्सपोर्टनी पाठवतो.
अच्छा, म्हणजे मग तुम्हाला फुल ट्रकलोड पाठवायचं आहे असं गरजेचं नाही आहे.
फुल ट्रक येते असं बी होतं कधी कधी, का फुल ट्रक पण पाठवावं लागते, कधी कधी चार बॉक्स पण पाठवावं लागतात, कधी कधी वीस बॉक्स पण. जशी ऑर्डर आला तसा माल सेल करावा लागतो.
आणि अं, तुमचं जे लोकेशन आहे तर त्या त्याचा ट्रान्सपोर्ट वगैरे इतर गोष्टींसाठी काही ॲडव्हान्टेज किंवा बेनिफिट होतो का, की जे बाकी अं, ठिकाणाहून होणार नाही, पण मग तुमचं हायवे कनेक्टिव्हिटी वगैरे आहे तर त्याचा काही फरक पडतो का?
अ, इथून आम्हाला हायवे समजा अ, पंचवीस किलोमीटर, काही ठिकाणी हायवे सात आठ किलोमीटर पडतो. तर आधीच कॉल करून घ्यायचा ज्या ट्रॅव्हल्स गाड्या आहेत त्यांना, त्या टायमिंगमध्ये तो माल वेळेत पोहोचवावाच लागतो असं.
हम्म. आणि याच्यात युजली जी क्रेडिट पॉलिसी असते तर तुम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांकडून माल खरेदी करताय तर त्यांना पेमेंट तुम्ही किती दिवसात देतात आणि तुम्ही ज्यांना माल पाठवताय तर त्यांचं क्रेडिट पॉलिसी वगैरे कसं असतं?
आम्ही आता सध्या असं होतंय, आम्ही शेतकऱ्यांना पाच दिवसात पेमेंट करतो, पण आम्हाला काही व्यापारी अं, रोख पण पेमेंट करता, काही व्यापारी चार आठ दिवसात पण करता, काही पंधरा पंधरा दिवस पण लावता आणि काहींनी उशीर पण लावला. पण आम्ही बी जे व्यापारी आम्हाला वेळेत पेमेंट देतात त्यांनाच माल देतो. जे वेळेत पेमेंट देत नाही त्यांना आम्ही भ भलेही समजा एक रुपया दोन रुपये रेट कमी जाऊ द्या माल, पण जे व्यापारी शाश्वत पैसे देत्या, वेळेवर पैसे देत्या, रोख पैसे देत्या त्यांनाच माल देतो. जे व्यापारी त्रास देत्या, पेमेंट वेळेत देती नाही, त्यांना आम्ही शक्यतो माल देण्यास टाळाटाळ करतो आणि देत पण नाही असं. आणि आलेलं पेमेंट हे ऑनलाईन येतं, त्यानंतर मग शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक बँक ऑफ Maharashtra ने आम्हाला नेट बँकिंगची सुविधा करून दिली. आम्ही हे व्यवहार चेक स्वरूपात करायचो, चेक द्यायचो.
हम्म.
मग बँकेत चकरा मारावं लागायच्या, त्यामध्ये वेळ जायचा, शेतकऱ्यांना तिथं बी लाईनीत उभा राहावं राहावं लागायचं. मग बँक ऑफ Maharashtra च्या साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी कॉम्प्युटर सिस्टमला डायरेक्टली नेट बँकिंग चालू करून दिलं आणि मग आज ऑफिसच्या कंपनीच्या ऑफिसमधूनच शेतकऱ्यांना इथून बसल्या बसल्या पेमेंट सोडता येतं.
आणि अ, हे हा व्यवसाय तुम्ही कधीपासून चालू केला आणि सुरुवातीला तुम्हाला काही चॅलेंजेस किंवा अडचणी आल्या?
हो, दोन हजार वीस पासून सुरुवात केली. मग आम्ही प्रत्येक शेतकरी इथला काय करायचा, स्वतः माल द्यायचा, इथल्या व्यापाऱ्यांना द्यायचा. मग त्यामध्ये व्यापारी बी वेळेत पैसे देत नसं, अनेक अडचणी यायच्या. पण कंपनी रजिस्टर केल्यापासून आमचा सर्व ग्रुप एकत्र आला आणि सगळ्यांचा माल हा एकत्रितपणे जायला लागला. आणि एकटं ज्या वेळेस माल पाठवायचे त्यावेळेस अडचण जास्त यायच्या. आता ग्रुपना माल पाठवल्यामुळं सगळ्यांचं सहकार्य लाभतं, त्याच्यातून ते सोपं जातं आणि एकत्रित येऊन काम केल्यानंतर पुढं सगळ्यांचा फायदा बी होतो, कंपनीचं काम चांगलं चालतं असं.
आणि सर, तुम्ही आता अ, सांगितलं की गेल्या तीन चार वर्षापासून तुम्ही अ, या व्यवसायात आहात. तर अ, सध्या आता तुमचा ओव्हरऑल टर्नओव्हर किती आहे आणि तुम्ही पुढचं अ, तुमचं काय विजन आहे, पुढे तुम्ही अजून काय काय सुविधा शेतकऱ्यांसाठी आणि सभासदांसाठी अ, सुरू करणार आहात?
आता आम्ही सभासद वाढवण्याचं आमचं काम चालू आहे. थोडे थोडे आम्ही सभासद वाढवणार आहे. त्यानंतर पहिल्या वर्षी टर्नओव्हरचं जर झालं तर पहिल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस काम चालू केलं तर ऑगस्टमध्ये आपली कंपनी रजिस्टर झाली. लगेच मार्चमध्ये पहिलं ऑडिट करून घेतलं. पहिलं ऑडिट करताना आपल्या कंपनीचा टर्नओव्हर सात साडेसातच लाख रुपये होता सुरुवातीला. त्यानंतर पूर्ण वर्ष झालं. पूर पूर्ण वर्ष झाल्यानंतर पुन्हा ऑडिट केलं तर पस्तीस ते चाळीस लाखाच्या दरम्यान टर्नओव्हर झाला. आणि आता मार्च एंड महिना जवळ येऊ राहिला, आता तिसरं ऑडिट करायचं आहे. आता असा अंदाजे एक कोटीच्या आसपास आमचा टर्नओव्हर आहे.
म्हणजे या दरवर्षी ही प्रगतीच झालेली आहे.
हो, प्रगती चालू आहे आणि यापुढं आम्ही कंपनीचं काम थोडं थोडं वाढवत चालणार आहे, सभासद वाढवत चालणार आहे आणि अशा पद्धतीनं पुढं चालू आहे. आणि पुढं काहीतरी बिझनेस म्हणा, कंपनीचं जे काम आहे आपलं त्यामध्ये काहीतरी व्हिजन डोक्यात घेऊन पुढं वाटचाल वाढवायची. कोल्ड स्टोरेजचा पण विचार चालू आहे आणि पुढं आम्हाला दुधामध्ये
दुधाच्या डेअरीमध्ये हे करायचं.
असा विचार चालू आहे का, अं, दूध डेअरी चालू करून त्यामध्ये काहीतरी दूध व्यवसायामध्ये प्रगती करायची असा पण.
म्हणजे तुम्ही अ, दूध संकलन केंद्र चालू करणार की
संकलन करून ना
मग दूध संकलन दूध संकलन सुरुवातीला चालू करू, मग पुढं प्रोसेसिंगचा विचार त्यानंतर पुढची स्टेप राहील ती, पण पहिल्यांदा संकलन करू आणि संकलन जरी चालू केलं तर शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव मिळतील या पद्धतीनं विचार करू, म्हणजे जेणेकरून गावामध्ये जे
डेअरी आणि प्रोसेसिंग पण?
कमी कमी नफा ठेवू.
हा शेतकऱ्यांना जास्त रेट रेट गेले पाहिजे, कंपनीला थोडं मार्जिन कमी राहिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना जर चांगले रेट भेटले तर ते शेतकरी आपल्या डेअरीला, आपण दूध संकलन चालू केल्यानंतर कंपनीच्या नावाने दूध वाढल आपल्या आणि मग पुढं पुढं असं.
आता आपल्या गावात अ, दूध उत्पादक शेतकऱ्यांची संख्या आहे का जास्त?
हो, दूध दूध व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसं परदेशी भाज्यांची लागवड आता भरपूर प्रमाणात आहे ना, तसं दूध व्यवसाय पण इथल्या शेतकऱ्यांकडे खूप मोठ्या प्रमाणात
हम्म. बरोबर. अ, धन्यवाद अ, सर, तुम्ही आम्हाला एक मुलाखत दिल्याबद्दल. आणि अ, आम्ही मे महिन्यात जे Maharashtra आणि देशातील विविध अ, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनीज आहेत, तर त्यांच्यासाठी एक अ, देशव्यापी प्रदर्शन आपण भरवतोय. तर त्यात अ, तुम्ही सहभाग अ, दर्शवल्याबद्दल आपलं खूप खूप अ, आभारी आहोत आम्ही. आणि इतरही जर तुमच्या काही अ, सूचना असतील आमच्यासाठी तर त्या आम्हाला नक्की कळवा. आम्ही देवळा ॲग्रोच्या वतीने नक्कीच अ, प्रयत्नशील राहू की जास्तीत जास्त एफ पी ओंना कसं मार्केट लिंकेजेसमध्ये मदत करता येईल आणि त्यांचा व्यवसाय कसा वृद्धिंगत करता येईल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत आहोत. Thank you.
आहे.
Rajendra sir, तुम्ही मगाशी म्हटला की तुम्हाला पुढे अ, अ, दुग्ध व्यवसायात अ, काही सुविधा तुम्ही शेतकऱ्यांसाठी घेऊन येणार आहात, तर त्याबद्दल आम्हाला थोडं अजून सविस्तर सांगा.
आमच्या भागामध्ये ना भाजीपाल्याप्रमाणे दुग्ध व्यवसाय सुद्धा भरपूर प्रमाणात आहे, परंतु आमच्याकडं कुठल्याही संस्थेची इथं आतापर्यंत डेअरी नाहीये. सगळ्या ज्या डेऱ्या आहेत त्या खाजगी डेऱ्या. तर आम्हाला आमच्या संस्थेमार्फत दूध संकलन करून सुरुवातीला संकलन करू, त्याच्यानंतर मग प्रक्रिया उद्योगामध्ये थोडीशी त्याच्यात वाढ करू. हळूहळू टप्प्याटप्प्याने जसं आमच्याकडे भांडवल तयार होईल किंवा जसं संकलन होईल त्या पद्धतीने आम्ही पॅकिंग करून हे करू. त्याचा त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, आम्हालाही होईल. असं
आणि याच्यात प्रोसेसिंगमध्ये तुम्ही अ, काही प्लॅन आहे?
प्रोसेसिंगमध्ये म्हणजे असं आहे का कधी कधी काय होतं, आपला जो भाजीपाला आहे ना एक्झोटिक, त्याला कधी कधी रेट कमी राहतो. असं राहतं का महिन्याने का दीड महिन्याने त्याचे थोडेसे बाजार कमी जास्त होणार आहे. असं असताना आम्ही एक शीतगृहाच्या पण याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये आहे का जेणेकरून ते कोल्ड स्टोरेज केल्यानंतर आपला माल तिथं काही दिवस स्टोरेज करून मार्केटची कमी जास्त वाढ झाल्यानंतर आम्ही ती विक्री व्यवस्था करू बुवा असं.
हम्म.
आणि रेफर व्हॅन पण.
रेपर व्हॅनचं पण आहे, कारण आता हा जो माल आहे आपला कमीत कमी तीनशे साडेतीनशे चारशे पाचशे किलोमीटर पर्यंत जातो, त्याला दोन तीन दिवस लागा त्या.
जर शीत आपले तर तशी जर रेफर व्हॅन जर असली तर आपला माल तो तिथपर्यंत आपला व्यवस्थित जाईल असं.
आणि आता आपले जे दर्शक आहेत त्यात बऱ्याचशा जे शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, त्यांचे संचालक असतील, तर त्यांना जर एक्झॉटिक व्हेजिटेबल्स
हम्म.
च्या व्यवसायात जर त्यांना उतरायचं तर मग त्यांना कमीत कमी किती भांडवल आवश्यक आहे की जेणेकरून ते हे हा व्यवसाय सुरू करू शकतात आणि सस्टेन करू शकतात एक आर्थिकदृष्ट्या?
हम्म. आता ह्या व्हेजिटेबलचा विषय असा आहे, याला सगळं सर्वात महत्वाचं भांडवल म्हणजे याला क्लायमेट पाहिजे. तुम्हाला ज्यावेळेस निसर्ग ज्यावेळेस तो क्लायमेट स्वतः होऊन देईन त्यावेळेस याला रेट नाही राहते. आता इथून पुढं मार्चच्या पुढं ते तुम्हाला साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत हे क्लायमेट पावसाचा आहे, उन्हाळा आहे, त्यावेळेस याचा ॲव्हरेज कमी राहतं.
हम्म.
त्यावेळेस पाणी याला भरपूर लागत. ज्याच्याकडं स्वतःच अवेलेबल पाणी हे तोच करू शकतो. कारण कुठलाही एक्झोटिक भाजीपाला केल्यानंतर त्याला पर डे दोन तास तरी पाणी पाहिजे.
हम्म.
पर डे दोन तास पाणी कमीत कमी तुम्हाला मे जून पर्यंत तरी तुम्हाला ते पाणी पर डेच द्यावं लागेल तरच ते येईल. कारण हे असं आहे, एप्रिल मे जून जुलै ह्या महिन्यामध्ये हे ठराविक भागातच पिकतं फक्त, म्हणून त्याला रेट थोडेसे आपल्याकडे बरे भेटतात.
हम्म.
आणि ते जर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीच्या पुढे जर गेले तर त्यावेळेस थंडीचा पिरियड राहतो, हे त्यावेळेस कुठे येऊ शकतो, पण मग त्यावेळेस रेटची शाश्वती नाही राहत.
आणि याला एक्झॉटिक व्हेजिटेबल्सचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कमी इन्व्हेस्टमेंट सुरुवातीला किती आवश्यक असेल
इन्व्हेस्टमेंट तरी एकरी साधारणतः सत्तर ऐंशी हजार रुपये तरी पाहिजेच.
शेतकऱ्यांसाठी?
हो, शेतकऱ्यांसाठी.
नाही सर, आता आमचे जे दर्शक आहेत त्यात काही प्रोड्युसर कंपनी असतील, काही एफ पी ओचे संचालक असतील, तर त्यांना जर एक्झॉटिक व्हेजिटेबल्सच्या व्यवसायात उतरायचं तर सुरुवातीला काही भांडवल आवश्यक आहे का, की कमीत कमी एवढी तरी अमाऊंट असली पाहिजे कंपनीकडे की जेणेकरून हा व्यवसाय ते सुरू करू शकतात?
भाग भांडवलाची आवश्यकता कंपनीला लागतेच. त्यावेळेस आपण सुरुवातीला जे संचालक जे डायरेक्टर आपण ज्यांची जी हे केली तर आपण त्यांच्या भाग भांडवल शेअर्सच्या याच्या माध्यमातून आपण जे रक्कम गोळा केली दहा दहा हजार रुपये, तर ते आपण साधारणतः दीड लाख रुपये भाग भांडवल म्हणून ते आपले रिझर्वरचे. उद्या आपल्याला एखाद्या व्यापाऱ्याने किंवा कोणी त्यांचे जर पैसे मागं पुढे जर झाले किंवा ते वेळेवर नाही आले तर कंपनी आपल्याला त्या पैशाचा भाग भांडवलाचा वापर करू शकते.
तरी कमीत कमी किती पैशांची तरतूद असावी तसं जर आपल्याला ह्या एक्झॉटिक व्हेजिटेबल्सचा व्यवसाय?
टर्नओव्हरच्या तीस चाळीस टक्के तरी तरतूद असावी होती.
चालेल.
म्हणजे तुमचे जर एक लाख रुपये भांडवल जर असलं तर कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये तुम्हाला त्याच्यातून खर्चायला काय अडचण नाही, कारण तुम्ही पूर्ण तर भाग भांडवल संपून कंपनी तर झिरो करू शकत नाही ना.
हम्म, हम्म.
असं.
चालेल. अं, धन्यवाद राजेंद्र सर, अं, आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल आणि F P O agritech expo मध्ये तुम्ही सहभागी होणार आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि मला जर काही सूचना असतील, अभिप्राय, फीडबॅक असेल तर तो नक्की कळवा. अं, आम्ही आपण आमच्या या मुलाखतीत सहभागी झाले याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, Nashik मध्ये होणार आहे भारतातील पहिले एफ पी ओ प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि दहा हजारपेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच F P O agritech expo dot com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.